आदिवासी आम्ही आदिवासी मूळचाच रहिवासी, जंगल जमीन मालकीची नाही मी वनवासी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि आज आदिवासी दिवस आहे, तर हे पोरं जमलेले आहेत आणि तिकडं आश्रमशाळेची रॅली पण सुरू झालेली आहे. आपण आता थोड्याच वेळात बघू आजचा आदिवासी दिवसाचं. पोरं पण लई जमलेले आहेत, पोरं बघू शकता किती खुश आहेत.
तसं नाही राहत ना.
दिसतोय का?
भरपूर मोठा आहे, काय काय सांगशील तू?
तर आपण आता आलो आहे गिरजादेवी आश्रमशाळा शिंदे देगर इथे. तर आपण आता मध्ये जाणार आहे आणि जी रॅली आहे ती इकडनं येऊ राहिले. हम्म. स्टॉप केला.
अ, माझं नाव सुनील दिलीप ठाकरे. अ, आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन या निमित्ताने गिरजादेवी अ, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा शिंदेदिगर येथील सकाळी उठून तयारी करून गावात गावात मुली मुलांची रॅली काढून गावात गावातून रॅली काढल्यानंतर शाळेत प्रवेश केला आणि शाळेत इथं आता अ, प्रतिमा पूजन, त्यानंतर मुलांचे भाषण आणि अ, सांस्कृतिक कार्यक्रम इथं होतील.
एकलव्य प्रतिमा पूजन होत आहे.
त्याच्यामुळे त्यांचा त्या ठिकाणी सत्कार प्राथमिक व माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक सोनवणे सर व राठोड सर करत आहे.
आदिवासी दिनाचा, आदिवासी दिनाचा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तुझा आगळा लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला. सर्वांआधी सर्वाआधी जन्मला तरी माग कसा राहिला, सर्वांआधी जन्मला तरी माग कसा राहिला.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आपणा सर्वांना जागतिक आदिवासी दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करत आहोत.
Hello everyone, today is nine August and we celebrate Aadivashi Din. Adivasi people are the original in plants and animals. We should respect our culture and live from it. Happy Aadivashi Din.
माझे नाव अनुसया हिरामन धूळ. निसर्ग जपला त्यांना आपणही जपलं पाहिजे. नऊ ऑगस्ट हा दिवस का म्हणून साजरा केला जातो? नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. चला तर आज आपण आदिवासी समाजाबद्दल प्रेम, आदर आणि समजूत विकसित करूया.
पण दुर्दैवाने या समाजाला अनेकदा मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्यात आले आहे. आपल्या संस्कृतीवर वेळोवेळी संकट आली आहेत. म्हणूनच संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो.
आज मी इथे केवळ एका विद्यार्थिनीच्या नात्याने नाही, तर भारतीय आदिवासी परंपरा अभिमानी वारसदार म्हणून उभी आहे. ही परंपरा निसर्गाशी नातं सांगणारी, संघर्षातून न घाबरता उभी राहणारी, समुदायाशी जोडलेली, अनुभवातून शिकवण देणारी. राज्य आली गेली, साम्राज्य वाढले आणि पडली, पण पूर्वज जंगल, डोंगर, नद्या यांच्यात शांतपणे निसर्गाशी सुसंवाद साधत राहत होते. आपण कोण आहोत? आदिवासी अस्मिता. आपण आदिवासी या देशाचे खरे मूळ रहिवासी आहोत.
माझा नमस्कार. माझे नाव तुळसा रामदास गांगुर्डे. निसर्गाचे खरे संरक्षण करणारे जर कोणी असतील तर ते म्हणजे आदिवासी. आज आपण नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करीत आहोत. हा दिवस जगभरातील आदिवासी समाजासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यांना आपण आदिवासी स्थानिक समाज किंवा पारंपरिक लोक असेही म्हणतो. ते निसर्गाशी एकरूप होऊन जगतात. वारली चित्रकला, लोकगीत, नृत्य, सण, देवपूजा हे त्यांच्या संस्कृतीचे भाग आहेत. ते आपल्याला हे शिकवतात की निसर्गाचं संरक्षण कसं करावं, एकोप्याने आणि साधेपणाने कसं जगावं. आदिवासी लोक हजारो वर्षापासून आपल्या भूमीवर राहत आले आहेत. त्यांनी आपल्या संस्कृतीला, परंपरेला आणि निसर्गाला सांभाळून ठेवले आहे.
My dear friends, I am going to speech about day from ninth August. ninth August is a very special day from Adivasi. Adivasi is a very special in India. Adivasi from the India is structure in Adivasi. Adivasi including from uh, tribal celebration and et cetera. From Adivasi, Adivasi God from natural. Natural is very special in Adivasi. Adivasi is uh, very special from India in world. Adivasi Day in ninth August from India in world. Is a thank you and Jai Johar, Jai Adivasi.
आज नऊ ऑगस्ट, आज खऱ्या अर्थाने आज क्रांती दिन, जागतिक आदिवासी दिन आणि आज रक्षाबंधन सुद्धा आहे. या तिघही सणांचा मी तुम्हा सर्वांना सुरुवातीला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त बोलताना की या देशाचा इतिहास हा आदिवासींच्या त्यागामुळे आणि बलिदानामुळे पूर्ण होऊ शकत नाही. आणि खरं तर जागतिक आदिवासी दिन आपण का साजरा करतो, का साजरा केला जातो, याचं खरंच कारण जर आपण बघितलं तर जागतिक आदिवासी दिनानिमित्त राष्ट्रीय संयुक्त राष्ट्र संघटनेने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हा दिवस सुरू केला. आणि त्याच्या मागचं मुख्य कारण असं होतं की आमच्या आदिवासी बांधवांचे जे हक्क आहेत त्याचं समर्थन, त्याचं संरक्षण आणि त्याचं संवर्धन या तिन्ही गोष्टी व्हायला पाहिजे. शहरांचा विकास होतोय, ग्रामीण भागातला विकास होतोय, पण आमच्या आदिवासी भागांचा विकास कधी होणार? खरं तर हा पंच्याहत्तर शहात्तर वर्षानंतर या देशाला पडलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. शहरांचा विकास होत असताना, ग्रामीण भागाचा विकास होत असताना दऱ्याखोऱ्यांमध्ये वसलेल्या विविध ठिकाणी विखुरलेल्या आमच्या आदिवासी बांधवांचा, या आदिवासी बांधवांनी जी संस्कृती आजपर्यंत टिकवून ठेवली आहे किंवा जल, जंगल आणि जमीन ह्या त्रिसूत्रीवर ज्यांनी खरं तर आजपर्यंत काम केलं आहे आणि ज्यांच्यामुळे ह्या तीनही गोष्टी टिकून आहेत, तर या संस्कृतीचा आमच्या देशातल्या, जगातल्या अनेक व्यक्तींनी, मान्यवरांनी, तज्ज्ञ व्यक्तींनी अभ्यास करावा आणि आदिवासी बांधवांना सुद्धा एका विशिष्ट पातळीवर त्यांचा विकास व्हावा, हा खरा उद्देश ह्या आदिवासी दिनाच्या पाठीमागे संयुक्त राष्ट्र संघाने ठेवला होता. आणि एकोणावीसशे चौऱ्याण्णव पासून ते आज तागायत दरवर्षी नऊ ऑगस्ट हा दिवस अतिशय उत्साहाने, अतिशय आनंदाने गावात नाही, देशात नाही तर संपूर्ण जगभरामध्ये आदिवासी दिन हा अतिशय उत्साहाने आणि आनंद आनंदाने साजरा केला जातो. ह्या इंग्रजांनी आमच्या आदिवासी बांधव जे दऱ्याखोऱ्यामध्ये राहत होते, जे आपला उदरनिर्वाह या जंगलांवर चालवत होते, आणि म्हणून या आदिवासी दिनाच्या मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत इथेच थांबवतो. धन्यवाद.
नऊ ऑगस्ट आदिवासी दिन. बघा मित्रांनो, आदिवासी समाज हा आपल्या देशाच्या सांस्कृतिक वारशाचा पाया आहे. त्याची निसर्गाशी नाळ, परंपरा, कला आणि सामुदायिक जीवन आपल्याला प्रेरणा देतात. वारली चित्रकला, गोंडी नृत्य यासारख्या गोष्टी त्यांच्या सर्जनशीलतेची ओळख आहेत. पण आज त्यांना शिक्षण, आरोग्य, जमिनीच्या हक्कासाठी संघर्ष करावा लागतो. आपण त्याच्या हक्काचे रक्षण करून त्यांना सन्मानाने मुख्य प्रवाहात आणले पाहिजे. आदिवासी समाजाकडून आपण पर्यावरण जतन आणि साधेपणा शिकू शकतो. चला, त्यांच्या सशक्तीकरणासाठी एकत्र प्रयत्न करूया. परत एकदा तुम्हाला माझ्याकडून नऊ ऑगस्ट आदिवासी दिनाच्या तसेच क्रांती दिन व रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज जागतिक आदिवासी दिन आणि रक्षाबंधन दोन्ही सण आज एका दिवशी आलेले आहेत आणि संपूर्ण जगभरामध्ये दोन्ही सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. आहे. आदिवासी आम्ही आदिवासी, मूळचाच रहिवासी, जंगल जमीन मालकीची, नाही मी वनवासी. आदिवासी आम्ही आदिवासी, मूळचाच रहिवासी, जंगल जमीन मालकीची, नाही मी वनवासी. राहतो आम्ही जंगलात डोंगराच्या पायथ्याशी, शेती पिकते पावसात, भात नाचणी वरईची. आदिवासी आम्ही आदिवासी, मूळचाच रहिवासी. जंगल जमीन मालकीची, नाही मी वनवासी. राहतो आम्ही एकीने, नातं आमचं माणसाशी. येता संकट आमच्यावरी, भीती नाही हो कशाची. आदिवासी आम्ही आदिवासी, मूळचाच रहिवासी. जंगल जमीन मालकीची, नाही मी वनवासी. राहतो आम्ही एकीने, लोकशाही आमच्यापाशी. स्वशासनाचा विचार आला नाही नवीन आम्हाशी. आदिवासी आम्ही आदिवासी, मूळचाच रहिवासी. जंगल जमीन मालकीची, नाही मी वनवासी. Thank you, धन्यवाद.
आज जागतिक आदिवासी दिन आणि ऑगस्ट क्रांती दिन, त्याचप्रमाणे रक्षाबंधन, ह्या तिन्ही सणांच्या त्रिवेणी संगमाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. असं ठरवण्यात आलं डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये असं ठरवण्यात आलं की एकोणीसशे त्र्याण्णव हे वर्ष जागतिक आदिवासी वर्ष साजरं करण्यात यावं असं ठरवलं गेलं. आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून जागतिक आदिवासी दिन आपण साजरा करतो आहोत. आणि मी माझं मार्गदर्शन थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिवासींच्या एका समूहाने या क्रांतीला सुरुवात केली आणि डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून नऊ ऑगस्ट हा दिवस संपूर्ण जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय जागतिक आदिवासी दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आदिवासी म्हटलं तर डोंगर दऱ्यांशी असणारी त्याची जवळीक, निसर्गाशी असणारी जवळीक, वृक्षांना जोपासणारा हा आदिवासी बांधव भलेही शहरापासनं गावापासनं दूर असला तरी त्याने त्याची संस्कृती मात्र कधीही मोडू दिली नाही. त्याने नेहमीच त्याच्या संस्कृतीमधनं, मग त्याच्या गीतांमधनं असो, वारली चित्रकला पद्धतीमधनं असो किंवा वेगवेगळ्या पारंपरिक गोष्टींपासनं असावं, नेहमीच त्याने आपल्या आदिवासी जनतेची वाटचाल त्याने पुढे सुरू ठेवलेली आज तागायत आपण बघतोय. तर आजच्या या तिन्ही सणांसाठी, मग तो जागतिक आदिवासी दिन असो, ऑगस्ट क्रांती दिन असो किंवा रक्षाबंधन असो, या तिन्ही सणाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
झालेला आहे आणि आम्ही आता नि-